नाशिकमध्ये पोलिसावर प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न, दोन अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल. नाशिकमधील एक्सलो पॉईंट ट्रॅफिक चौकी येथे धक्कादायक प्रकार घडलेला आहे. दिनांक 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास पोलीस कॉन्स्टेबल काका तुकाराम काळे हे चौकीत बसले असता अचानक चौकीच्या खिडकीची काच फुटली आणि चौकीच्या आत तीन दगड पडले. यावेळी बाहेर उभ्या असलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी पोलिसांना शिवीगाळ करत दगडफेक केल्याचं समोर आलं आहे. या दगडफेकीमुळे पोलीस कॉन्स्टेबलच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकत होता. परिसरात कर्तव्यावर असलेले पोलीस कॉन्स्टेबल दीपक वाणी, सुनील आहेर, पराग चौधरी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि अशातच त्याचवेळी दोघेही अज्ञात व्यक्ती दत्त मंदिर चौकाच्या दिशेने पळून गेले. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात दोन्ही अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AH इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. AH इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.